अनंत टी देई रिफ्रेश हमी. कुवतीप्रमाणे रोजगार मिळत नाही ही वस्तुस्थिती आहे. मात्र उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात पुन्हा सत्तेत आलो तर जिल्ह्यात उद्योग आणू, तरुणांना सक्षम बनवू असं आश्वासन आमदार वैभव नाईक यांनी दिलंय. कोकणसाद लाईव्हच्या मतदान देगा देवा या कार्यक्रमात ते बोलत होते.
आपण म्हटला तो रोजगाराचा विषय हा महत्त्वाचा विषय या जिल्ह्यामध्ये आहे, कारण पर्यटन असून देत, मासेमारी असून देत, इको टुरिझम असून देत, या माध्यमातून काही प्रमाणात रोजगार जिल्ह्यात होतो. परंतु आज मुलांनासुद्धा त्यांच्या शिक्षणाच्या पद्धतीनुसार, शिक्षणाच्या कुवतीनुसार त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. तो आज जिल्ह्यात नाही ही वस्तुस्थिती आहे. खरं तर केंद्रीय उद्योगमंत्री, राज्याचे उद्योगमंत्री, आताचे आमचे माजी पालकमंत्री, उद्योगमंत्री आहेत या जिल्ह्याचे, परंतु त्यांना खरं तर या जिल्ह्यामध्ये रोजगार आणू शकले नाही ही वस्तुस्थिती आहे. आज खरं तर आम्ही सत्तेत असताना आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून होतो, सत्तेत आम्ही स्वतः म्हणून सहभागी नव्हतो. परंतु आज मला खात्री आहे की उद्धवजी आदित्यंच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार आल्यानंतर आम्ही या जिल्ह्यामध्ये चांगले उद्योग आणू की ज्या उद्योगातनं इथल्या तरुणांना त्यांच्या कुवतीप्रमाणे रोजगार मिळेल. आज आपण बघितलं असेल की जर्मनीमध्ये 25,000 तरुणांना पाठवणार आहेत. काही घोषणा, ज्या घोषणा कधीच सक्सेस होणार नाहीत, अशा घोषणा करण्याचं काम हे सरकार करत आहे आणि लोकांना, तरुणांना निवडणूक आलो की फसवत आहे. परंतु आम्ही मात्र यावेळी आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त रोजगार सक्षम असे उद्योग आणू अशी खात्री आम्हाला आज आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.